हाय, मी kokanchikanyasapna, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मंथनला मी आधी ट्युशनला सोडून येते आणि त्यानंतर मला राखी पण खरेदी करायची आहे. तर म माझे काका पण आहेत माझ्यासोबत, तर ते त्यांना म्हटलं चला आपण मंथनला सोडून येऊया ट्युशनला, म्हणजे तबला क्लासला. तर त्याला मी तिकडे तबला क्लासला सोडणार. त्यानंतर मग इकडे राख्यांची पण मला खरेदी करायची आहे, कारण की उद्या आहे रक्षाबंधन, तर त्यामुळे मला राखी पण खरेदी करायची. तर मंथनला आधी ट्युशनला सोडणार, इथे सोडलं आणि त्यानंतर मग इकडे राखी खरेदी करायला आली. तर त्यांना मंगेशनं सांगितलं की तुम्ही जाऊन मंथनला घेऊन या, तोपर्यंत मी इकडे माझी राखी खरेदी करून घेते. म्हणजे ज्या ज्या काही मला घ्यायच्या आहेत ना माझ्या भावांसाठी राख्या, तर त्या मी इथे खरेदी करते आणि मी नंतर थोड्या वेळात तुमच्याशी बोलते. मंथनला क्लासला सोडलं, त्यानंतर मग राखी वगैरे घेऊन आले, ते मी तुम्हाला मी दाखवलं. आणि त्यानंतर मग आता जेवण बनवते. काका आता निघालेत जायला. काकांना सांगत होते थांबा म्हणून, तर बोलले नाही जातो, म्हणजे येतो नंतर परत असं बोलले. तर म्हटलं ठीक आहे. आता हे जेवण बनवते पटपट. सकाळी बनवले होते वडे आणि त्यानंतर मग वाटाणे, म्हणजे आता वे श्रावण चालू आहे त्याच्यामुळे व्हेजच बनवलं, नाहीतर मग काहीतरी नॉनव्हेज वगैरे बनवलं असतं. तर आता जेवण बनवते पटपट आणि मग नंतर मग तुमच्याशी बोलते. ते ना हे बघा, म्हणजे हे उद्यासाठी स्वीट्स पाहिजे, त्याच्या त्याच्यामुळे मी घेऊन आली. हे स्वीट्स आणले आणि टोमॅटो पण संपले होते, तर टोमॅटो पण आणले. आणि राखी दाखवते तुम्हाला. हे बघ, ह्या राख्या ह्या अशा, म्हणजे हे बघा मागच्या वर्षी मी इथे गॅसला पण मी राखी बांधते, तर इथे आता हे गॅसला एक, त्यानंतर देवाला एक, त्यानंतर म्हणजे असं देवांना वगैरे पण मी बांधते. आणि ही अशी ह्या छोट्या राख्या गोंड्याच्या खूप मस्त वाटतात ह्या राख्या, तर ह्या पण घेऊन आलेली आहे. आणि त्यानंतर मग हे बघा ह्या राख्या घेऊन आली. ही डिझाईन मला आवडली आणि साधं आणि सिंपल अशा मला ह्या आवडल्या म्हणून मी घेऊन आले बघा. तर आता ह्या राख्या कोणाकोणाला असतील हे गेस करा. <laughs> तर ह्या अशा घेऊन आली. आता जेवण बनवते, ह्या राखी ठेवून देते आणि नंतर मग बोलते तुमच्याशी. आणि हो, त्याच्यातली ना मला अशाच अजून दोन राख्या आणल्यात मी श्यामला द्यायला. हे बघा अशी राखी. तर तो मला बोलत होता की तू मला अजूनपर्यंत कधी रा रक्षाबंधनला इकडे आली नाही. मी म्हटलं आता काका जाताच आहेत जात आहेत तर मग मी राख्या पाठवून देते. हे बघा, ही स्वातीची एक आणि माझी एक, मग अशा राखी मी पाठवून देणार आहे आता त्याला.
तर आता हा व्हिडिओ बघून आता माझं गिफ्ट काय येईल तर ते पण मी विचार करते मला काय देईल गिफ्ट. <laughs> तर असं, तर चला आता मी बोलते थोड्या वेळात. जो कालचा व्हिडिओ होता तो मी आज इथे कंटिन्यू करते. तर आज आहे रक्षाबंधन आणि त्यानंतर म्हणजे सकाळी मी उठली, लवकर उठली, संकेतला टिफिन पण दिला आहे, संकेत गेला ऑफिसला. तर इथे सकाळचे आता वाजलेले आहेत आठ वाजून बरोबर पाच मिनटं झालेली आहेत. माझी इथे देवपूजा पण झाली, संकेतला सकाळी टिफिन पण बनवून झालेला आहे आणि मस्त अशी सुंदर अशी देवपूजा झालेली आहे. प्रसन्न वाटतं सकाळी सकाळीच. आणि ज्यावेळेला मी कधी देवपूजा करते, माझं डेलीचं हे आहे की सकाळीच उठल्यानंतर तारक मंत्र पहिला आणि त्यानंतर मग ही देवा देवाची जी गाणी आहेत ना तर ती बरोबर अकरा वाजेपर्यंत दुपारी चालू असतात. तर त्यानंतर मस्त इथे रांगोळी पण घातलेली आहे आणि संध्याकाळ सकाळ माझा हा बत्ती ज्यावेळेला मी लावते ना, सकाळी बत्ती लावते किंवा संध्याकाळी लावते त्यावेळेला माझा हा कंटिन्यू असतो. हे काय नवीन कारण नाही आहे, म्हणजे नवीन काय नाही आहे याच्यामध्ये. आणि इथे गणपती बाप्पा मस्त अशी मंथनने इथे मूर्ती बनवलेली आहे. लवकरात लवकर मी तुमच्यासोबत असा व्हिडिओ ज्याने त्याने गणपती बनवला आहे ना हा, तर त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत लवकर लवकर शेअर करेन. आणि त्यानंतर मग बाकीची सगळी कामं पण आवरायची आहेत आज पटपट, संध्याकाळी सगळे येणार आहेत रक्षाबंधनला, तर त्यामुळे. तर इथे जी जुनी राखी होती ती मी काढली आणि त्यानंतर मग नवीन राखी बांधली, कारण की गॅस पण आपलं संरक्षण करतं, म्हणजे आपले आपलं संरक्षण करतं. म्हणजे त्यानंतर मग हे जे बाकीच्या ज्या राख्या आहेत ना तर ते देवबाप्पांसाठी बांधणार आहे.
रक्षाबंधनच्या मला सर्व बहिणींना खूप खूप शुभेच्छा. तर रक्षाबंधन आता आज आहे आणि माझ्या ताईनी जेवणामध्ये काय काय बनवले, तर माझ्या ताईने जेवणामध्ये छोलेची भाजी, शेपूची भाजी, चपाती, खीर, गोडी डाळ, भात, लोणचं, पापड, एवढं सगळं माझ्या ताईने बनवले रक्षाबंधन.
एवढं सगळं बनवलंय ताई. ताई लवकर आली ना जेवण बनवायला, आज रक्षाबंधन आहे म्हणून भावाला चांगलं चांगलं करून घालायला आली.
हा, ताई लवकर आली. तर ताई आली आहे, पहिली ताई आली, अजून बाकीचे बाकी आहेत.
मोठी ताई आली आमची.
आमची मोठी ताई, पहिल्या पहिली ताई मोठी ताई.
आता रक्षाबंधनच्या वेळी भेटतो.
चला, लाईक शेअर सबस्क्राईब जरूर ठोक दीजिएगा. आज ये आगे बढ़ते हैं.
जेवण खाऊन आता पत्ते खेळत बसले
हा, मग तुम्ही माझे पण इस्त्री आहे.
अच्छा, इस्त्री आहे काय?
आते, विभा आणि मंथन बघा नाकव कसं खाजवता.
म्हणून विचारतीस मी संपली काय? आमच्याकडे आहे.
घे.
आणि यो बायू
जरासाठी कोट व्हायला मस्त जरासा
यांका कोट वयवतो.
कोट पण देतो.
कोट.
आता मला कुठं पाहिजे.
पूर्ण गॅलरी माझ्या आणि रिद्धीनीच भरली आहे मम्मी.
रुचीन जेवण कसं बनवलेलं हो?
काय?
रुचीन जेवण कसं बनवलं होतं?
पूर्ण गॅलरी माझ्या आणि रिद्धीनीच भरली आहे.
छान छान व्हिडिओ आहे.
व्हिडिओ चालू आहे.
मी व्हिडिओ काढते. छान छान व्हिडिओ.
किती भारी आहे.
छान बनवलं ना फक्त जरा.
संध्याकाळचे आता पावणे सात झालेले, देवपत्ती पण झाली आणि त्यानंतर आता आम्ही इकडे पुऱ्या बनवतो. आज संध्याकाळी, सकाळी चपाती होते ना, तर आता संध्याकाळी ते पुऱ्या बनवणार आहे. सगळे जेव म्हणजे सगळे आता रात्री जेवायला असतील त्याच्यामुळे. आणि ते मस्त अशा पुऱ्या बनवून मग बाकीचे रक्षाबंधन जे आहे ते आपण थोड्या वेळात नंतर करतोय, त्याच्यासाठी म्हणून मी आज लवकर तयारी करायला घेतली. तर बाकी सगळे गेलेले आहेत खाली, मुलं पण आहेत, तर रुची पण आहे इथे. तर रुचीला म्हटलं मी बनवून देते, तू तळून काढ. रुची दीदी आमची तळते पुऱ्या. कामाची कसू हुंदराची सासू. मस्त फुगल्या आहेत ग पुऱ्या, मस्त फुगल्या आहेत मस्त.
मन फुगले.
हा पण हे बघ कसे जरासा रवा टाकलाय फक्त त्याच्यात, रवा. हम्म. चला आता आम्ही पुऱ्या बनवतो आणि मग तुमच्याशी बोलतो.
मी पण जायची आहे सांगेल तुला.
हो काय प्रॅक्टिस? <laughs> मॅनेजर तुमचं काय म्हणणं आहे ह्या परफॉर्मन्स तुम्ही बद्दल काय तुम्ही
आमचं लक्षच नव्हतं, आम्ही आमच्या मोबाईल मध्ये बिझी.
बरं असिस्टंट तुम्ही काय सांगाल?
काय इंटरेस्ट इकडे बघा, काय इंटरेस्ट आहे त्यांचा परफॉर्मन्स बघायला.
अगं बोल, यांना काहीच पडलेली नाही बहिणींची.
मोबाईल यांना एक एक मोबाईल बहिणी गिफ्ट करतील तर बरं होईल म्हणतील.
बाई
तलवार बिलवार घेऊन
चाबाईच्या गवतीच्या माझी fugdi पा fugdi पा नाही तर उठून जा, आमच्या आता फुगडीला जागा आल्या नाही तर आता
ए, तुमच्या तोंडामध्ये आवाज मावशी माझी fugdi पण.
लाता मारून तरी दाखवा.
ए वाईट डेंजर आहे, डेंजर आहे.
उठून जय जय गोविंदाय तो
मजवर गुलाल फेकितो या या गुलालाचा,
माझ्या घडव घडव रे सोनारा बारीक एक काय
सोनाराची साखळी घडव घडव रे सोनारा, माणिक मोत्यांच्या माळा. फुगडी घाला आता, वाजवा तरी तोंडात.
दोन तीन बैलांची लागली जोडी ग लागली जोडी, तुझी माझी मासोळी हरपली ग हरपली, धाकल्या धीराला गवसली ग गवसली, धाकल्या धीरानं काय माझं केलं ग काय माझं केलं, सासू सासऱ्याला
लागली जोडी. विचारतोय व्हिडिओ बघतात ना.
सासू सासऱ्यानं काय माझं केलं ग काय माझं केलं, दोन तीन चाबूक लगावी ग लगावी, हे बाई चाबूक दूरचे दुरी ग दूरचे माझे माहेर पंढरपूर.
नाटळे ओ नाटळ नाटळ बोला.
काय पैसा काय पैसा पंढरपुरीला बांगड्या
जोरात जोरात फिरा. फोकस फोकस.
म्हणून मला आता माहेरी आलो तर फुगड्या घालूया जरा.
हो राहायचं असतं, जागर जागरण करायचं असतं.
मंगळागौर करायची. नाही, मला करायची म्हणून तुला बोलली जरा लवकर ये, आपण मंगळागौर करूया.
हे म्हणतात आरामात आरामात.
थोडी फुगडी घालूया.
काय लोकांचं अजिबात काय नाही.
पण छान वाटलं ना. आता हे मामाला देते.
आवाज आवाज प्रॉब्लेम येतो
बसल्या सावतीन बाई दमले मामाला नाही खरे.
ए अंगठ्यान नसतो लावायचा.
करंगळी मरंगळी मधले बोट चापेकळी.
हा,
ऐकलंच नाही? करंगळी मरंगळी मधले बोट चापेकळी.
अंगठ्यान लावायचं नाही.
मधल्या बोटाने लावायचं डोक्याला.
हा, त्या
ताई पुढच्या वर्षी लग्न होणार आहे तुमचं. असं लावलं की सासू लाथ मारेल मागे. अगं पोरगा बघितला पुढच्या वर्षी लग्न होणार. मुद्दाम सांगते. त्यांचा काही विचार नाही एवढं लग्न करायचा आहे ना सोनू? म्हणजे पुढच्या वर्षी म्हणजे अजून दोन तीन वर्ष राहणार.
पोरगा चांगला असला तर करून टाकायचं.
ताईची ओढणी जरा सरळ करा तू.
आता काय कामाक लागली, आता काय करू
शोधे शोधेपर्यंत झालं.
नंतर ना
पुढे येते असं
नाही, ओढणी असू दे अशी इथून, फक्त इथून समोरून घे अशी. हा बस, इथून राहू दे मागून.
बाबा तोंड कशाला गेलं?
पट्टीवर जाऊ नको, बस बाकी करा येऊन टाकायचं.
हा बाकी राहू दे.
जरा घ्या.
ताई आता तिथे घेऊन उभी राहा.
भाई
भावाच्या डोक्यात
त्याला तीच आवडते.
हा सगळ्यांना चमचा चमचम ना
चमचम चमचम दोन्ही भाऊ चमचम.
चमचम.
ह्यो छोटा चमचम तोच मोठा चमचम.
खरं एक्झॉस्ट पाहिजे होता यार, गरम व्हायला लागलं.
थांबा बाई, पंखो लावूया नंतर.
कोणतं कुठे एकदम
हो हो काढते.
ए
अरे वा, ताटात ठेवा, ताटात ठेवायची पहिली अक्षर.
काय नाही घे तू, नको ताटात ठेवू नको, पण दुसरा उचल.
काय नाही, भर- भरपूर बहिणी आहेत.
ताटात ना पुढे म्हणतात ते सोड हात होता.
खाली ठेव, चल बाजूक ठेवायचे, समोर बघायचं. हा
तेल लाव ना जरा, तेल लाव
ते जाय जाणार नाही मग.
तेलात बोट बुडवायचं,
जरा, तेल बुडवायचं
होते नव्हते ते पण पाहिजे.
मग तांदूळ लावायचं.
भाई प्रेमच नाही तुझ्यावर.
जरा, तेल लावायचं.
ते बघ
छोट्या भावावर आहे, मोठ्यावर नाही.
ताईची काढून मी सगळी लावले.
आपले आपलेच बांधा ग.
नाही तर आमच्या मिक्स करेन.
हम्म.
ही चांगली दिसते, ही बांधते तुला.
आणि राखी बांधली ना आता वर.
तो काल एक माणूस आम्ही राखी घ्यायला गेलो ना, तर तो बोलला किती दीडशे रुपये.
मागच्या वर्षी हे बाबा गरम झाला.
मग तो पुढच्या वर्षी मी दहा हजार रुपयात विकणार आहे.
हो दे.
पटापटा बांधा.
म्हटलं अहो ते धागेच धाग्याचं हे असतं, तुम्हाला काय माहिती, शंभर रुपये दिले म्हणून काय राखीला हे असतं काय?
कोणाचं आहे? अरे आता बघ मेकअप उतरला. टॉवेल कोणाचा आहे हा?
तो माणूस त्या बायकोला सांगतो शंभर रुपयाची राखी एवढ्या महागातल्या राखी मी पुढच्या वर्षी दहा हजार रुपयाला विकणार.
संकेत मला वाटलं त्याचं आहे.
म्हटलं ते तुम्हाला नाही कळणार, एखाद्या बहिणीलाच वाटतं हे की नाही घेताना.
तिथे आहे ना दारावर, घे ना.
उद्याचे दिवसच, परवापासून त्या कापून टाकतील शाळेत राखी.
काय हा शाळेत नाही चालत.
एखादी चालते शाळेत, सगळ्या राखी नाही कापत, फ्रेंडशिप बँड नाही चालत, पण राखी
नाही राखी पण
नाही, कारण काय काही लोकांना
एखादी असती तर काय नाही.
दीदी पुढे सरक, दीदी पुढे सरक.
गोकुळ अष्टमीला त्यासाठी.
हम्म, इकडे सरक पुढे, अजून अजून पुढे हो थोडी.
दीदी मिठाई बघ खाल्ली.
आहे का ओवाळायचा?
हा दोघांना असं
अगं मिठाई घालते पोरग्यांना, जरा जराशीच
घालते घालते.
अगं त्यात हे नाही ठेवलं सोन्याचं काहीतरी भावांना ओळ दर हे घे, ही ठेवा पर्यान हो.
दे, जास्त नको देऊ. रिटर्न नाही हा ते.
हा चालेल ना, लग्नात देणार नाही हो कोणाच्या. आतापासून गिफ्ट.
मग दीदी तुलाच घेते.
इथे ठेवा, हा करंट्याच्या बाजूला ठेवा. हा तो तेव्हा विचार करते, मी विचार करते.
आता रडेल का बसा. हो इमोशनल माणूस बसलाय बाजूला.
पप्पांची आठवण यायची माझ्या.
हे करायची गरज आहे.
हा असं ओळायचं.
तिथे लावायचं ना त्याच्यापेक्षा.
मोठा आहे, ब्लूटूथ घ्यायची, त्याच्या मस्त आवाज येतो. तुम्ही गावाला घेऊन जाता ब्लूटूथ वगैरे?
साहेबांचा आहे ना आमचा, आमचा हा आहे, त्याचा गावालाच आहे तो.
आहे ना?
थांबा
नाही पैसे नाही बाळा, लक्ष्मी आहे ती गुंडाळायची.
उठायचे नाही कधी पैसे, एकदम सरळ एकच पडलो महाराज. अरे बापरे, गाणं पण बोलताय या.
दीदी आमच्या, आणि थोड्या दिवसानंतर तुम्हाला विमानाने घेऊन जाईल.
वीस तारीखला चालली आहे स्वतः फिरायला.
हो ना, तेच म्हटलं दीदी घेऊन जाईल ना नंतर.
मोठा
फ्लाईट आहे तिची.
मोठा घातली.
ए त्यांना नको ना, मला घेऊन जा.
नाही ते त्यामध्ये वरती म्हणजे आकाशातच असणार, लँडिंग नाही होणार तिथे.
मिक्स कर
मुंबई एअरपोर्ट म्हणजे रिटर्न लँडिंग मुंबई एअरपोर्ट.
दीदी रडते काय?
अरे एक राऊंड रे, सायकलचा कसा राऊंड मारून आणतो.
पाच सहा तास वरती नाही, पाच सहा तास वरतीच असणार फुल मॉर्निंगला लँडिंग होणार.
एका राऊंडचे पाचशे रुपये नाही का?
जाऊ दे जाऊ दे,
कधी तू एअर होस्टेस होशील तेव्हा मग आम्हाला फिरवणार ना सगळ्यांना.
आधी तुम्हाला नाही हो,
रश
आधी हिला फिरवणार,
आधी मला.
लँडिंग बंद करते वरतीच
मग तू जास्त उडान घेशील तेव्हा गेला इथे अलिबाग घेऊन
कुठे? अलिबाग.
चिपीपर्यंत घेऊन जाऊ बरोबर.
अलिबागला कुठे एअरपोर्ट आहे?
आधी
हिला जवळच घेऊन जाते इथे. डोमे आम्हाला इंटरनॅशनल
आता जास्त पुन्हा बोल आणि
ती म्हणते आधी हिला फक्त इथल्या इथे फिरवा, आम्हाला दुसरीकडे घेऊन जा.
डोमेस्टिक म्हणजे आपल्या इकडे ना, हा भारतात ना.
पुऱ्या भारतात
हा माहिती आहे.
पूर्ण भारत आहे, इंटरनॅशनल
आणि आम्हाला इंटरनॅशनल जायचं ना बाहेर गावी ना. हा बरोबर, मग बरोबर बोलली.
पासपोर्ट काढून ठेव.
पासपोर्ट काढ.
मग तिला इथे भारतात काय झालं, कोल्हापूर आणि नाटक.
हे आता कंपल्सरी केलं ना दहावी पास. हा भैया,
नाटक गाणं.
पंखा कसा लावायचा?
पंखा नाही, पंखा
गरम होता ना.
ए भैया आला, भैया आला.
पंख्याने स्ट्राईक केली आहे.
दाढीवाले आले या, दाढीवाला भावाला.
मग गाणं लागलं का?
हे घे, हे पण ठेव, हे पण मारा.
कोणाचे आणलंस रे?
मामी मामी बांधते ना.
मीच गेलोय.
मम्मी
हा तुला आता राखी बांधते ना, मे मध्ये भांडते तुझ्याबरोबर. मैं तेरा दुश्मन तू मेरी दुश्मन.
एकदम फास्ट काम चाललंय बघ.
फास्ट आहे एकदम.
ती
मग आपण गा- गावी गेल्यावर ते गाणं लावूया.
वंदे भारत, वंदे भारत
ती कां- कांदिवली एक्सप्रेस आहे ती.
कुठलं गाणं? श्रीदेवीचं गाणं आहे ना,
वंदे भारत एक्सप्रेस
ते बंद झालं.
गाणं बंद
संपला.
लागणार आपोआप,
संपला.
परत लाव ना.
लागणार आपोआप.
अच्छा, हे रानू तिरंगा आणलेस तुझी स्काय ब्लू व्हाईट
कुठली बांधलीस ग तू? हा हा हा.
टीचर विचारते तुला बहिणी किती आहेत?
आवडते आवडते राखी आहे तिची.
मला बहिणी चार आहेत म्हणतो.
बघूया कुठलं लाग नाही लागलं.
म्हणतात
टीचर म्हणते मग तुझ्या बहिणी काय काय करतात?
आणि बाईला ती बांध. हा हा त्याला ती हवी. हा
माझ्या दोन बहिणी ग्रॅज्युएट झाल्यात, एकटी आहे ती एअर होस्टेस करते, छोटी आहे ती आठवीला आहे. एवढ्या बहिणी आहेत तुला?
टीचर घाबरले, कधी दिसत नाही म्हणतील.
टीचर घाबरले.
बहिणी म्हणायच्या आम्ही काय इकडे तिकडे हे गेलेत म्हणायच्या शिकायला.
मग मोठ्या आहेत तुझ्या बहिणी, मोठ्या आहेत तुझ्या बहिणी.
आणि टीचरला म्हणजे माझी मोठी बहीण उभी राहिली ना, बस झालं म्हणे.
नाही, एक एक दोन आत्याला दिल्या, एक छोट्या आत्तीला दिली, एक मोठ्या पप्पाने दिली.
त्या पोरग्यांच्या डोक्यात लाल पिवळं करून ठेवलंय दोघांच्या.
इथे पाच सर्व्हिस आहे एकदम.
मग तिकडे सांगायला नाही लागत.
तुझी कोणत्या दाखवेल बघ.
होय होय.
रानू नाचवतो वाटतंय.
रानू पाया पड,
आता डान्स, आता डान्स. हा
फोटो काढ तिथे समोरून तिला.
रानू रानू पाया पड.
हा
हा
तिथे प्लेट ताट घेऊन जा तिथे.
ताट घे आणि असं तिथे बाईच्या तिथे.
आणि तिथे
अरे नाचू
हा
तिथे उभी राहा.
ना दयासारखं.
हा
फिरवून ठेव ना असं आडवं.
सूर्या, आता सोमवारी तारीख किती होती?
अकरा नाही चार,
हा, चार तारीख.
चार.
अकरा तरी पुढच्या सोमवारी.
हा माझ्या माझ्या हिऱ्याचे आहेत ते.
ए आमचं बांधू नको.
ते गाणं बंद झालं.
डोक्यात आपोआप लागणार.
नाही गे, मध्ये मध्ये बंद होत, आपोआप बंद होत.
युट्यूबला लाव.
ते दबतं ना असं उलटा ठेवलं.
मी उठून चालेल चालेल.
भैया को राखी बांधणार.
इथे पोरींना बोलवा इकडे, जबरदस्ती आणा इकडे.
डान्स करतात का?
आणा आणा आणा.
ए लवकर या.
अगं ते किती व्हिडिओ करते.
बोलवलंय मामी बोलते ना.
इकडे नाचा आमच्या बॅकग्राऊंडला बाहेर आहे की नाही? चांगला वाटेल.
आमच्या भावांना पण चांगलं बॅकग्राऊंड भेटेल.
नाचतात कोण नाही ते असेच उभे आहेत.
हात काय लावलंस रे? काळे सपनामध्ये भांडी बिंडी कशाला लावली रे? सांग जरा.
कुठं?
हात हात काळा काळा कशाला?
पडलेलो स्वप्नाला बघायला गेलो माहित आहे ना, पडलेलो तेव्हा जेव्हा इथे पण नाही इथे पण नाही.
अच्छा अच्छा अच्छा.
स्वप्नाची निशाणी आहे ती.
आठवण देऊन ठेवली रे तिने.
बाईक घेऊन गेलेला.
हसण्याची निशाणी म्हणायची.
नाही पडलो इथं.
आठवे पडलो.
आठव्यात पडलं.
बघून आल्यानंतर
हा.
बाईक कोणाची बाईक घेऊन होतं रे?
मीच चालवत होतो.
प्रॅक्टिस करत होता.
तुम्ही तेव्हा होते.
मी घरी होतो. मी घरी होतो.
फोन आलाय, फोन आलाय.
तुम्ही गेले का?
अरे मी घरी मुंबईला होतो.
मुंबईला होते.
मी होतो गावाला.
गाणी माहित आशीर्वाद द्यावायच बहिणीक. आता ही बहीण नाचतली.
कलाई झालं? हरेश तू बस ना इकडे ये तिघं जण.
नाही तिके नको.
नको.
हो नाचा नाचा अंकित.
राखी
ए परी नाही या ग इकडे. मावशी डान्स करते, मावशी डान्स करते. तू नाचू नको रे. ब मावशी आल्यावर कसला चांगला गाणं लागलाय. ब मावशी आता नाचतली डीजे वर.
स्पेस खाली करा चला इकडे या.
अय, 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 ड्रेस ड्रेस खाली ड्रेस बघ.
दोन्ही गाणं
निंजा जोडी.
डोळे आले, डोळे आले.
बघ ना, दोन्ही गाणं.
आपले आपलेच बांधा.
मग आपले आपले
सगळ्या सारखेच
हो अंकिताई, ती ताईने दिलेली बघा.
डायमंड आहे.
डायमंड.
बेबी ताईने दिलेल्या बांधा.
ना शेजारी कोण नाही, लॉक कर.
दादा तिकीट भेटतली, टेन्शन नको घेऊ.
टेन्शन नाही, आम्हाला कोई विचारेगा.
दादा म्हणजे मी असंच जातो प्रत्येक.
नाही नाही दादा, एक तर मला टेन्शन नाही पण.
आता गणपती जातो.
नाही हो.
तिकीट झालीच नाही उद्या?
नाही.
मिळालीच नाही.
आता काय भेटणार?
देवा महाराजा.
माल विकत घ्या, आपल्याला मला पाहिजे.
अरे ते कुठल्या कोकणात गाड्या सोडल्या ते पण नाही बघितलं.
सगळ्या फुल झाल्या.
त्या पंचवीस आहेत, त्या पंचवीस नाही का पंचवीस?
नाही नाही, त्या आधी सोडलेलं कुठं आपण नाही भेटली त्याला.
पंचवीस सव्वीस सत्तावीस असं काहीतरी आहे.
आम्हाला पंचवीस रुपये ना.
आज आम्ही गेलो ना ए,
पंचवीस पंचवीस
हा.
नाही आता.
नाही रे, तो एअरटेल आता कंपनी हेच आहे, चुकीचं आहे, कधी पण पकडतो.
आज आम्ही चेंबूरला गेलो ना, तिथे एक माणूस होता, त्याने एस टी सोडले. मला नाव नाही माहिती, असं असं टकलाचा होता तो, बोलतो की या म्हणून एस टी सोडले.
बंद केलं नाही, फोन पण लावतो मला.
ताई तुमचा फोटो नाही काढलाय, फोटो काढायचा राहिलाय.
मी घातली ब्लॅक घातले
फोटो नाही लावला.
ही पण ब्लॅक आहे, अंगठी पण ब्लॅक आहे माझी स्पेशल.
राहू भरपूर करायला.
नको, ताईंचा राहिलाय काढायचा.
ए माझी अंगठी कुठे गेली?
तुमचा काढा मग, तुम्ही फक्त उभे राहते ते बसा.
सिल्वर कलरची आहे.
हा घरी ठेवल्या.
नाचू नको रे, थांब.
काय आला आपलं झालं. तुझ्याकडे माझी अंगठी कशी असेल बघा.
अशी आहे ती माझी आहे.
नाही घरी नाही, ही नाही थंबरिंग नाही रे. बाबा इथे थांबे.
शिकू कुठे गेला सासरी गेला का?
त्याच्या मनात विमान पटापटा बांधले.
काय होतं?
अरे अंगठी शोधते रे मी, हे करायला
मी म्हटलं नाही, सकाळी मी योगिताला बघितलेलं, म्हटलं आण्या बिनाला गेला.
हो आता इथे
टाकले त्यांनी पोरांनी.
हे बघ, हे बघ, हे बघ, ह्याच्यात आहे, ह्याच्यात ह्याच्यात
थांब दोन मिनिटं.
होय ती बघ बाई,
काय मला थंबरिंग आहे इथे लावायची, पण थंबरिंगला नाही घालायची, कारण कधी कधी हे टाईट झालं ना तर फाटतं, ते लावायची नाही.
मीच लावतो इकडे डायरेक्ट, जास्त लावत नाही. तर इकडे लावतो मी आता.
संकेतला बसव इथून. माझ्याबरोबर.
अरे मामा,
अरे फाटफाट घालायचं.
चांगला गाणं लावायच तो रडता तो.
हे आमचं झालं आता, तुम्ही पटापट आवरा, गरम होते भरपूर.
हो आम्हाला ना आता गरम होत.
आता काय वाटतं?
नाही पण आता नाही तेवढं, खरंच नाही तेवढं गरम होतंय. मगाशी एकदमच पंखा म्हणजे जास्त गरम, एकदमच गारच व्हायला लागलं.
एकदम पंखा बंद केला ना तो, म्हणून गरम.
हे मी फ्रीज मध्येच ठेवले, नंतर घ्या आणि खा.
सगळ्या भावाने एक एक पुडा मिठाई खा, गोड तोड करा.
आत्या
आम्ही पण फ्रीज मध्ये ठेवले, तू काय घेऊन आली?
अरे यांच्या हातात दे दादाची, ये मग दादा घेऊन जाईल. अरे
आत्या आत्या आत्या,
हो थांबा, आमचा व्हिडिओ करा. फ्रीज मध्ये नाही ठेवलं तुम्ही?
सॉरी,
खाली बस, खाली बस.
अरे दिसणार नाही मग ती.
अरे असं कर ना.
थंड नाही लागत आहे.
थंड असतं आता, याच फ्रीज मध्ये ठेवलं.
हा बस.
आणि मग खालचं कसं दिसणार?
अरे खाली काय दाखवाय तुला खाली?
हे काय ते चमचम चमचम ग.
सगळे सेम आहे.
हा तिघांना सेमच आणलं.
हसतोय बघ कसा.
ये खजावर उभी.
माका गणपती हो, माका गणपती तुमका घेऊन जाणार.
तिकीट काढून दे आवडेल.
तात्काळ इकडे मारेल का टेन्शन नाही.
तात्काळ आता तुम्हाला पर्यायच नाही दुसरा काय.
मग असं वाटलं पाहिजे ना.
हो काय?
काय मध्ये मध्ये चेंज होता.
हा माहिती चांगलं झालं.
नाही चेंज झाला.
कुठलं आता लागले ते.
सगळी रक्षाबंधनची लाव म्हणजे ते आपोआप लागते.
हे रक्षाबंधनच आहे.
मगाशी लय होत होता, आता बरं वाटलं जरा. घाम लय येतो.
हवा आता यायला चालू झाली.
साडेआठ झाले
बाहेरून हवा आली काय नाही.
जेवायचं निघायचं ते.
इकडे कुठे आहे?
मला अकरा वाजता.
हा उद्या दाखवेल क्रेडिट आहे. वापरला दाखवला तर मला ते समजलं हा आहे की गेला.
काय म्हणतात ते उद्याच समजणार.
उद्या पण नाही. अरे काय मेसेज आला मला.
मायनस दाखवतो ना पण.
हा, मग तेच समजत नाही. आणि ते सेटल नाही झाला तो येणार ना. तर एवढा कसं आहे, कसं समजत आहे? मला हिसाब दाखवत जमत नाही.
उभा पण काढू.
कशी चिकटती आता चिकटली.
अरे, घुसवणार आता ही.
आता एक खेळा मारले ना, चिकटली.
खेळा मारला.
बोलतात.
मामा आला.
या ताई.
जोरात चालू आहे कार्यक्रम.
हे जोरात.
क्या बात आहे.
हरिपाठ ये मामा.
त्याने पॅन्ट नव्हती.
हरिपाठ झालो.
पॅन्ट नव्हती.
ए गप रे, व्हिडिओ काढते ती काय
मी आपला गॉगल असाच लावला हा. आता लावायचा नाही, पंधरा झाले ना.
हे पंधरा नाही, लई बाबा.
चष्मा बनवला.
बाबांना एवढी गडबड झाली की आम्ही झाले.
मग ते नाही होत ना.
ते नाही.
सोनू.
वापरायला एक महिनाभर
नाही नाही वापरतो पण चष्माच आहे.
अंकू इकडे बघ.
मला सवय आहे, मला काय नाही. जास्त करतो.
एक एक नाही, दीड दीड महिने वापरतात.
नाही, मला पंधरा दिवसांनी गॉगल सांग.
नाही, असं नाही, जास्त जेवढे वापरतील तेवढे जादा.
महिनाभर लावायचा आपण.
लावतो आहे तसं चष्मा पण नको.
अरे बरोबर आकर.
चांगला व्हिडिओ आला.
बरोबर आकर.
व्हिडिओ आला. अरे व्हिडिओ आला दादा.
नाही खा तू.
अरे.
एक नंबर आता.
लावून दिलं रे.
तू तोंड उघडलं नाही का हिने तोंडात टाकलं.
आणि आणि बघितलं काय रे?
ओय, पोटात लागला.
आणि बोलवलं इकडे, आणि बघितलं काय? आणि इकडे बघितलं
ते बाबूला असंच ठेवलं.
गरम झाला ना.
तुमच्या पण ठेवलंय ना?
नाही नेलंस ना मला, जाऊया ना उद्या.
ए, मंथन कुठे आहे? तिकडे काय?
त्यांची झाली बांधून.
आतमध्ये काय करता? जे पाहिजे तरी.
Thank you.
दिलं परत आहे ना.
हे फोटो काढ.
फोटो काढा, बसा खाली. थांब.
आमचं रक्षाबंधन झालेलं आहे.
झालंय, आता आम्ही घरी जातोय.
आणि आता जेवायला वाटते आणि आता मग
का?
जेवतलास ना?
होय होय, जेवणार तर. भावाकडे उपाशी कसं जायचं? भाऊजीने एवढं प्रेमाने केलेलं खायला नको.
जेवतलास? ठीक आहे, ठीक आहे.
जेवता जेवता.
आता जेवतला. व्हिडिओ कसं वाटला आमका कमेंट मध्ये नक्की सांगा.
छान रक्षाबंधन छान झालं, फुगडी घातली, प्लस आता आम्ही जेवणार आणि आता घरी जाणार.
भेटू नवीन व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत
बाय.
पुढे पास कर. हे घ्या, खीर घ्या, खीर घ्या.
मी तळल्या.
आम्ही बघितल्या.
ए हे घ्या, पाय पास कर पुढे पुढे, चल त्यांना दे. हे दोनच वाटे दिले आणि पास कर म्हणून सांगितलं.
हे घे, हे घे. येणार पटापट पुढे द्या.